स्वतःची पुढे म्हणून शिंदे म्हणून त्याचं निलंबन करण्यात आलेलं होतं तिथे लगेच मुंबईला ट्रान्सफर करण्यात आलेली आहे ट्रान्सफर झाले होते बदलापूरचा जे दुर्घटना आहे दोन लहान मुलींवर जे अत्याचार झाले त्या संदर्भात बारा दिवसानंतर बारा दिवस ती महिला फिरत होती पोलीस गुन्हा नोंदवायला तयार नव्हत कारण ती शाळा जी आहे ती शाळा सत्ताधारांच्या संदर्भातल्या माणसांची मी असं म्हणत नाही की संस्थेचे जे प्रमुख असतात ते पदाधिकारी असतात त्यांचा सगळ्या या गोष्टी मागे हात असतो किंवा ते त्या संदर्भातले त्यांची विकृत मानसिकता असते असं नसतं पण गुन्हा घडल्यावर त्या गुन्ह्याची नोंद करून घेणं हे पोलिसांचं काम फक्त आमची संस्था बदनाम होईल म्हणून तुम्ही अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यापासून कोणाला रोखत असता आणि त्यासाठी तुम्हाला पोलीस मदत करत असते आणि पोलिसांवर दबाव असते तर तो अत्यंत गंभीर गुन्हा आहे मुंबईच्या हायकोर्टानं त्या संदर्भात जे आपलं भाष्य दिलं ते अत्यंत गंभीर अत्यंत गंभीर आहे तुम्ही पहा तुम्हाला राज्य करण्याचा अधिकार नाही जर मुलींवर असे अत्याचार होत असताना तुम्ही डोळे बंद करून बसला असाल राज्य कर आणि ही मालिका सुरूच राहणार असेल असे अत्याचाराने तर तुम्हाला राज्य करण्याचा अधिकार नाही अशा प्रकारची भूमिका न्यायालयानं मांडली आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये गुन्ह्याच्या पोलीस सुद्धा तेवढे जबाबदार आहेत ठाण्यातले था। था पोलीस खास करून ठाणे कल्याण डोंबोली पालघर हे पोलीस नसतो हे मेंदे गँगचे सदस्य आहेत सगळे पोलीस अधिकारी आयुक्तांपासून सगळे ते आपलं काम जे आहे कायद्याच्या आरक्षणाचं किंवा राज्य कायद्याने चालावं यासाठी हो। जी त्यांनी शपथ घेतलेली असते हे खाकी वर्दीतले हे निर्जीव लोक आहेत त्यांच्या अंगावर फक्त खाकी वर्दी आहे म्हणून या ठाण्यातल्या पोलिसांना आम्ही पोलीस म्हणतो कल्याण डोंगोली पालघर हा संपूर्ण भाग येथे पोलीस प्रशासन अस्तित्वात नाही इथे राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे लोक जे आहेत मोजते ते सांगतील तोच कायदा गेल्या काही काळापासून सुरू आहे आणि राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये पोलिसांना घरगड्यासारखं वागवलं जात अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते एखाद्या राज्यामध्ये तेव्हा कायदा आणि सुव्यवस्था याबाबत अराजक निर्माण होत आता काल मी पाहिलं की माननीय शरद पवार साहेबांना केंद्राची सिक्युरिटी दिली अशी गरज नाही याचा अर्थ महाराष्ट्रातल्या पोलिसांवर गृहमंत्र्यांचा विश्वास नाही जर तुम्हाला माननीय शरद पवार यांच्यासारख्या नेत्याला केंद्रीय सुरक्षा द्यावी लागते महाराष्ट्रात तुमचंच राज्य आहे पन्नास साठ सी आर पी एफ जवान त्यांच्याबरोबर राहणार याचा अर्थ महाराष्ट्राचे पोलीस हे जसं आमच्या मुली बाळ रक्षण करू शकत नाही त्याच पद्धतीनं आमचे जे प्रमुख नेते आहेत त्यांचे रक्षण करू शकत नाही याच्यावर केंद्र सरकारनं मोहर उठवली आहे की तुमचे पोलीस कुचकामी आहेत तुमची यंत्रणा कुचकामी राज्याच्या पोलीस महासंचालिका या महिला आहेत त्या जा जर जाहीरपणे सांगता हो मी संघाची कार्यकर्ती आहे तर तुम्ही काय अपेक्षा करा या राज्यातले अनेक पोलीस अधिकारी ज्या पद्धतीने त्यांच्या नेमणुका झाल्या त्यांच्या कुटुंबाचं पार्श्वभूमी संघ परिवाराशी संबंधित आहे का हे पाहून त्यांना वरिष्ठ पदावर नेमणुका दिल्या ही जर कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची क्वालिफिकेशन असेल तर इतर पोलीस अधिकाऱ्यांमध्ये एक प्रकारची निराशा आणि नाराजी पसरणार आणि संपूर्ण राज्यामधलं पोलीस खात हे भ्रष्टाचाराने बरबटलाय कारण पैसे दिल्याशिवाय बदली आणि बढती होत नाही मुंबई ठाण्यातल्या पोलिसांच्या बदल्या बढत्या का थांबलेल्या आहेत याच कारण टेंडरला हवा तसा प्रतिसाद मिळत नाही जे टेंडर निघालेले आहे बदल्या आणि बढत्यांचं त्या टेंडरला हवी ती जी बोली आहे ती लावली जात नाही हे असं असल्यावरती बदलापूर काल कोल्हापूरला घडली पुढे अमळनेरला घडली आहे दौंडला घडली घटना अशा अंबरनाथला परत घडली अशा घटना घडणार पोलीस ज्या कामासाठी तुम्ही गुंतवून ठेवलेला आहात सरकारनं विरोधकांचा काटा काढण्यासाठी विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी कायदा आहे कुठे राहिला आणि तुम्ही ज्या महिलेचा उल्लेख करता तो प्रश्न तुम्ही सरकारला विचारला पाहिजे असं का झालं ठाण्याच्या पोलीस आयुक्तांना विचारला पाहिजे का झालं का झालं सिक्युरिटी बद्दल काल सिक्युरिटी बद्दल काल जे राजकीय शरद पवारांनी काल प्रतिक्रिया म्हटलंय की निवडणुका असताना मला सुरक्षित असेल पण माझ्या दौऱ्याची खात्रीला एक माहिती मिळवण्यासाठी ही व्यवस्था न असं बाळासाहेब ठाकरे गुरुदेव सम्राट ते जेव्हा त्यांच्या उच्च शिखरावर होते तेव्हाही त्यांना सातत्यानं आय कडून इशारे दिले जायचे इथे जाऊ नका तिथे जाऊ नका की तुम्हाला धोका आहे म्हणजे ज्या नेत्याची लोकप्रियता आहे जो नेता आपला पराभव करू शकतो त्या नेत्याला कुठेतरी अडकून ठेवायचं त्याच्या मनावरती दबाव आणायचा त्याची माहिती घ्यायची त्यामुळे यासाठी अशा प्रकारची सुरक्षेची व्यवस्था होत असते पण तरीही केंद्रानं सुरक्षा दिली हा महाराष्ट्रातल्या पूर्वी यंत्रणे तापमान आहे चंद्रशेखर बावनकुळे म्हटले आज ते उद्धव ठाकरे महाविकास आघाडीकडे मुख्यमंत्री पदाची याचना करतायत यापूर्वी त्यांनी अमित शहावर बंधक होते मग मुख्यमंत्री पदाची शब्द लावला होता त्यासाठी आरोप ते शरद पवार लावतील असं एका चंद्रशेखर बावनकुळे ही एक वाया गेलेली केस लोकसभा मतदारसंघात त्यांच्या काम त्यांच्या कामठी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष तीस हजारांना मागे तेव्हा असून त्यांच्या मनावर त्या परिणाम झालेला असू शकतो आम्हाला कोणाचीही याचना करण्याची गरज नाही आम्ही महाविकास आघाडीची भूमिका मांडलेली आहे की एक चेहरा आपण समोर आणला तो चेहरा बावनकुळांनी कान साफ करून घ्यावीत आमच्या चौपाटीवर कान साफ करणारे माणसं असतात मुंबईला माझा प्रश्न उत्तर धर्ण आहे आमच्या चौपाटीवर कान साफ करणारी माणसं कुठे ते बावनकुळांना तिकडे पाठवा माननीय उद्धवजी असं म्हणालेले आहे की काँग्रेसनं त्यांचा उमेदवार द्यावा किंवा राष्ट्रवादीनं द्या स्वतःविषयी कुठे बोल बावनकुळेंना ऐकता ऐकते काय ते, ते बधीर झाले हा की तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीनं कोणी उमेदवार द्यावा मी त्याला पाठिंबा देईन हे जर बावनकुळेंना ऐकू येत नसेल त्यांनी खरोखर कानाचं ऑपरेशन करून घ्यावं पदाबद्दल पण आता काँग्रेसमध्ये नाराजी असते कोणी सांगेल ठाकरेंचे पद असं कोणी सांग नाना पटोले म्हटलंय की असं कोणी आता सध्या पदाची चर्चा नकोय बरोबर आहे बोलू द्या पण नाना पटोले काय ठाकरेंच्या मुख्यमंत्र्या पदवी बोललेले नाहीत त्यांनी त्यांनी काँग्रेस पक्षामधून एखादा चेहरा द्यावा असं सांगितलेलं आहे बरोबर आहे ना आणि या संदर्भात माननीय उद्धव ठाकरे साहेबांची सतत संवाद सुरू असतो आणि सगळ्यांना मान्य आहे की चेहरा असल्याशिवाय आपल्याला निवडणुकीला जाता येत नाही पण सध्या या राज्यातला विषय जो आहे हा या राज्यामधल्या लहान मुलींवर जे अत्याचार होतात बलात्कार होतात महिलांवर होता त्या संदर्भातला आहे आणि त्यासाठी उद्याचा बंद जो महाविकास आघाडीनं पुकारलेला आहे तो अत्यंत महत्वाचा सीएम सीएम साहेबांचं फाशी संदर्भातलं जे वक्तव्य होतं त्यावर सीएम साहेबांनी काल म्हटलंय की मी फाशी झाला असं म्हटलं होतं ते म्हणतात की कुठे फाशी दिली खोटं बोलायचं पण नेटून बोलायचं शिंदे असं खोटं बोलतात सोडून द्या फार गांभीर्याने घेऊ नका दोन महिने तुम्ही त्यांना सहन करा सर सुप्रीम कोर्टाने साखर कारखाने सोळा साखर कारखान्यावरती नोटीस दिलेली आहे की कुठलाही कर्ज वितरण करू शकत नाही सत्ताधाऱ्यांच्या ज्या प्रकार ज्या खटल्यांना निर्णय द्यायला पाहिजे त्याच्यावरती सुप्रीम कोर्ट निर्णय देतील अडीच वर्ष या राज्यातल्या घटनात्मक घटना बाह्य सरकारचा खटला त्याच्यासमोर सुरू आहे तो ऐकायला त्यांना वेळ नाही घटना बाह्य सरकार चालवू देता। देतात बाकी सगळ्या विषयांवरती निर्णय देतात भूमिका घेतात पण ज्या राज्यात एक घटना बाह्य सरकार चालत आहे दे बेकायदेशीर त्या संदर्भात सुप्रीम कोर्ट कोड़, कोर्टाकडे अजिबात वेळ नाही त्यांचं काही ठरत नाही ठीक आहे साखर कारखाने असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील त्यांच्याकडे भरपूर वेळ त्यांच्याकडे आहे महाविकास आघाडीचं जो बंड आहे तो बलिच्छ राजकारण आहे असं माणसाविषयी काय बोल उद्याच्या बंदा यशस्वी होतोय हे बैठकांचं सत्र पोलिसांचं जर महिलांवरील अत्याचारासंदर्भात झालं असत तर बंद करण्याची वेळ आमच्यावर आली नसते जर ही पोलीस यंत्रणा विकृती जी महाराष्ट्रात पसरते मग अमली पदार्थ असतील तरुणींची छेडछाड विनयभंग बलात्कार त्या संदर्भात जर पोलिसांना खरोखर कायद्याचं रक्षण करण्यासंदर्भात सरकारनं फ्री हँड दिला असता तर नक्कीच ही बंद करण्याची वेळ विरोधकांवर आली नसते वेळ लजो घालणार नाही कोल्हापुरी दाखवा असं वक्तव्य नक्की पण ठीक आहे दाखवा ना तो कोल्हापुरी जर त्यांनी महिलांवरील अत्याचार करण्यासाठी गुन्हेगारांच्या बाबतीत हा शब्द वापरला असता तर त्यांचं आम्ही स्वागत केलं असतो आणि ती वारंवार चर्चा, चर्चा करावी अशी त्या फार हे नाहीये उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे निवडणुकांना सामोरं जाताना काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल कोणी असेल एखादा चेहरा जर समोर आणला ह्या आमचा नेता आहे भविष्यात आणि त्याने आणखीन एक सांगितलेलं आहे की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री धोरण कधीच यशस्वी होत नाही कारण आघाडीतला प्रत्येक पक्ष एकमेकांच्या जागा पाडतो हे आम्ही भाजप बरोबरचा आमचा अनुभव की शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊ नये म्हणून जागा कशा पाडण्यात आल्या अगदी आधीच्या काळापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत दोन हजार एकोणीसला हाच प्रकार केला देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुका जवळ येता सत्ताधारी पक्षातून अनेक मोठे नेते जे जर बघितलं तर अजित पवार यांच्या महायुतीतील महायुतीत येण्यासाठी भाजप आणि शिंदेगडात मोठी अडचण झाली त्यामुळे नेत्यांमध्ये विधानसभेच्या तिकीट वाटप तिकीट वाटपाबाजून मोठा चलविचल निर्माण झाले होते कोणाचं महायुतीमध्ये त्यांचा प्रश्न आहे महायुतीतले जे गद्दार आमदार आहेत गद्दार आमदार आहे ते परत विधानसभेत जाणार तुम्ही पहा ना तुम्हाला चित्र दिसेल महाराष्ट्रातले मी काय सांगतो ते निवडून येणार नाही लोकांनी ठरवलंय इथे इकडले आमदार मंत्री जे आहेत ना त्यांनाही माझं आव्हान आहे त्यांनी विधानसभेत जाऊन दाखव साहेब राष्ट्रीय सरकार प्राधिकरणाकडून देण्यात येणारे मार्जिन आहे खंड वंचित ठेवण्यात आलं होतं आणि त्याच्यावर उच्च न्यायालयाने आक्षेप नोंदवला ठीक आहे उच्च न्यायालय न्यायालय बघा नरेंद्र मोदी यांची सभा होती ठेवण्यात मात्र मात्र महाराष्ट्राची परिस्थिती बघायला गेली कांद्याचा प्रश्न असो केळीचा प्रश्न असो कापसाचा प्रश्न अनेक समोर एवढे मोठे मोठे प्रश्न आहेत नरेंद्र मोदींसमोर ते आता पोलंडला आहेत ते पोलंडला गेलेले आहेत आणि त्यांनी युद्धावर तिथे भाष्य केलं तिथून ते युक्रेनला जाणार आहेत युद्धभूमीवर तो त्यांच्या पुढे प्रश्न आहे ते रशियात जाऊन पुतीन बरोबर चहा पिऊन आले ते कांद्याचे प्रश्न दुधाचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न महिलांचे प्रश्न ते काय त्यांचं काम आहे खूप मोठा माणूस आहे तो लहान प्रश्नासाठी काय आहे ते प्रधानमंत्री झाले होऊ द्या अत्याचार शेतकरी मरू द्या आत्महत्या करू द्या पोलंडला जाऊन तो माणूस भाषण करतो प्रधानमंत्री तुम्हाला काय वाटलं पाहिजे भाषण केलंय शांतता पाहिजे देशात जगात शांतता पाहिजे म्हणून त्याने भाषण केलंय किती शेतकरी वरू त्या अशांत राहू द्या मणि मणिपूर अशांत राहू द्या आता ते युक्रेनला जाणार गुनस्की बरोबर चहा पिणार मग फोटो येणार किती मोठं काम आहे त्यांच्यासमोर आणि असे लहान सहान प्रश्न त्यांच्याविषयी विचारून तुम्ही त्यांचा अपमान करताय भारतीय जनता पक्षाचा मोठे प्रश्न त्याच्या समोर आहेत ना मध्ये अत्याचार होत आहेत ना मग तिथे गेले आहेत ते युक्रेन ते विश्वगुरु आहेत विश्वगुरुला त्याच्या गावातले प्रश्न विचारायचे नसतात समजलं का ते महामानव विश्वगुरु आहेत त्याच्यामुळे त्यांना असे लहान सहान महिलांवरील अत्याचार कांद्याचा प्रश्न वगैरे असं हे विचारलं की त्यांची तपस्या भंग होते करू नका तुम्ही आज साधारण साडेबारा वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मीडियाशी बोलणार आहेत त्या संदर्भात त्याच्या आधी किंवा नंतर शरद पवार साहेब पुण्यातून मीडियाशी बोलणार आहेत बंद संदर्भात आणि हे बंद कशा प्रकारचा असावा काय किती काल चाल चालवायचा आहे या संदर्भात अगदी स्पष्ट सूचना दोन्ही नेते आपल्याला देतील मी आता बोलणे योग्य नाही कारण माननीय उद्धव ठाकरे साहेब आज

आ, भाव नहीं मिल रहा है या किसान आत्महत्या कर रहा है हाँ हमारे यहाँ पुना में एम के स्टूडेंट सड़क पर बैठे है यह छोटी छोटी बातों में उसको मत उठाना प्रधानमंत्री वो बहुत बड़े आदमी है और बड़े आदमी को ऐसी छोटी छोटी बातों में अगर आप गुजार रहेंगे तो विश्व गुरु का क्या महत्व रहेगा अब विश्व गुरु साहब हमारे पोलैंड में है वहां भाषण दिया है शांति का संदेश दिया है यूक्रेन में जाएंगे शांति का संदेश देंगे जेलसी के साथ चाय पियेंगे पोलैंड में वार्साओं में गए वहां के प्रधानमंत्री के साथ चाय हो गया उनका बड़ी बात है और एक किसानों के प्रश्न आप उनको पूछेंगे महिला उन ये महिलाओं पर अत्याचार लड़कियों के ऊपर अत्याचार ये छोटी छोटी बात अगर आप उनसे करेंगे तो विश्व गुरु कैसे रहेंगे लोग क्या कहेंगे पूरा विश्व हम पर नाराजगी व्यक्त करेगा कि विश्व गुरु के बारे में छोटे छोटे सवाल लेकर आप खड़े होते हो उनको मत उनकी तपस्या भंग हो जाएगी आप जड़गांव में आते हैं आने दो उनको जड़गांव में सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या आपको मालूम है ना पूरे जड़गांव में किसान बहुत परेशान है लेकिन ये सवाल उनसे मत पूछना इनको पूछना यूक्रेन पोलैंड रसिया इटली अमेरिका की चुनाव हो रहा है उनके बारे में पूछे उनको सेक्युलर जो आप कॉमन सिविल कोड उसके बारे में पूछे किसानों के बारे में मत पूछिए बेरोजगारी केले मी मत बहुत नाही बहुतले छोटे पाशेपाशी प्रकरण होतं सर एकनाथ शिंदे मावळमधलं त्यांचा काय संबंध आहे मला माहिती त्यांना सांगताच येत नव्हतं शोधाशोध केल्यावर त्यांना कोणीतरी आणून दिलं होते त्यांना अंतस्फ काय सांगता आलं का कुठली घटना काय काय जुनी घटना पण अंमलबजावणी झाली म्हणले आम्ही तेच तर सांगतोय ना ती म्हटले फाशी दिली फाशी कुठे दिली हे आम्ही विचारलं यायच म्हणताय ते विचार झालं